नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचा लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म अप्रूव्ह झाला का नाही, त्याचे स्टेटस कसे बघायचे आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. तर सर्वात आधी तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जायचे आहे. तिथे अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचे आहे. यानंतर लॉग इनची पेज ओपन होईल. येथे तुम्ही तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. नंतर तुमचा पासवर्ड एंटर करायचा आहे. यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन सबमिटेडवर क्लिक करा. आता तुमचं नाव आणि ॲप्लिकेशन नंबर दिसेल, तसेच ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल. ॲक्शनच्या खाली असलेल्या लोगोवर क्लिक केले तर तुम्ही सबमिट केलेल्या डिटेल्स तुम्हाला दिसतील. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता कम्प्युटरवर आणि मोबाईलवर सुद्धा. ही माहिती आवडली असेल तर मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.